Big fan madam.
यार नको ना Please यार.
Madam big fan. अरे बिग फॅन बोलो.
मी नाही ओळखत तुम्हाला.
thank थांब एक. गुड्डू, गुड्डू बिग फॅन. पंकज भाऊ बिग फॅन. ईशान दादा बिग फॅन.
हा मला नको
हा, thank you, thank you बोला ना.
जा तुम्ही जा.
इकडे मम्मीचा फोटोशूट चालू आहे.
कार्य करत आहे. त्यांचे आम्ही
संपला लगेच दीदी तुझा.
धन्यवाद.
चल चल, मग तिला काय देते मम्मी, ती संपवील. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आता आम्ही आहोत पनवेलमध्ये. इथे दीदीचा पहिला मेकअप आहे, नंतर Bhumikanya sanman Sohla आहे, त्यानंतर आम्ही जाणार आहोत वझिरा कोलीवाड्याला. तर चला आधी बघूया दीदीची मेकअप कशी होते. तर काय मेकअप करून नाही करून तशीच दिसणार आहे ती, बघूया. इकडे आलोय आम्ही, इथे मेकअप चालू आहे, मी तुम्हाला दाखवतो बघा.
थांब जरा, मेकअपचा सगळ्यांचा दाखव.
हे बघ मम्मी बघा कशी दिसते. मी ॲज ऑलवेज हँडसमच दिसतोय, तुम्हाला माहितीच आहे. मम्मी तिकडे आरशान बघ, मम्मी बघा कशी दिसते आणि इकडे दीदी आणि दीदी बघा. <laughs> काय मी कसं मगाशी येऊन बोललो ना, माणसाचा चेहरा जसा असेल तसाच तो मेकअप केल्यावर पण दिसेल. आता मम्मी बघा किती, मम्मी बघा किती छान दिसते आणि दीदी बघा.
ए बाय ये तू.
विघ्नेश एवढी मेहनत करू नको, जी केस लहानपणी मेंढी होती ती एवढी सरळ आणि तेच नशीबन.
नाही केसांना वेळ उचललं. नाही, पुढच्या केसांना वेळ उचललं.
वेव्स दीदी लहान असताना तुला मी मेंढी चिडवायचो, मेंढी समजली ना.
काकाचा अजून त्याच सद्गुरू.
<laughs>
तेच मी विचारत होतो, तुझी पहिले केस कशी होती?
पहिले केसच नव्हती, पहिले तो तंगूच होता, लोकर होती लोकर, जी मेंढ्याच्या डोक्यावर अंगावर कशी असते लोकर, गुंडी गुंडी तशी.
बस का करू अजून?
पप्पाला सांगितलं टेप्स गोळ्या पप्पानी त्यांची इंग्लंड.
करू का?
ये बचपन वाला स्ट्रेप्सिल आहे, खाशील का नाही?
काय लिपस्टिक कवर करायची आणि काय लावायची?
टिकली.
आता कसा.
ये याला
सो इथे मेकअप आर्टिस्टने मेकअप करायचे आणि मेकअप सोबत नाश्ता पण द्यायचा आहे बघा यांना.
कसं झालंय?
सो इथे एका साईडला मेकअप पण, एका साईडला नाश्ता पण.
दाखवून ठेवलंय.
झाकून रम दे ना, तो स्प्रे पडून दे ना.
टेस्ट येईल अजून.
हा ती शेवया सेट होतील.
ताईला फोन करून दे, ताईला फोन करून दे.
कशी आहे टेस्ट, कशी आहे
थांबूचा मोबाईल कुठे?
हा एक नंबर आहे म्हणून घेतली का एवढी
टेस्ट, कशी आहे शेवयांची?
मी बनवले.
एवढी घाई झाली ना.
हा कुठून ऑर्डर केले, कुठून ऑर्डर केले?
आधी तू साडी लावून घे, नंतर पाहिजे त्या करू आपण.
मी बनवले हा काही
माहिती
ऑर्डर केले का बनवले?
बनवले.
नक्की विघ्नेश बनवले का?
किती फास्ट सांग मी किती पटकन.
हा नाही ऑर्डर केले,
हा बघितला.
ठीक आहे चला, ऑर्डर भारी झाले ना बस.
परत बोल, परत बोल.
नाही ऑर्डर नाही, नाही ऑर्डर नाही
<laughs>
बाई, आपण ज्याला याई दोघाच राहणार आणि तू रास मारायला रास मार.
मग आम्हाला आवडले.
रास तू मार खाणारच आहे माझा. ए विनय, इकडे बघ, पाठीमागून बघ.
ह्यांची मेकअप वगैरे झाली. दीदी तशीच दिसते तू.
ये.
अरे दीदी तसं दिसू दे, तो नाश्ता संपवा पहिले.
ताईनी मस्त सोय केले, पण आम्हाला खायला टाइम नाहीये सध्या.
टाइम नाही.
हॅलो.
तू खाते का? मी खायला
ताई पण बाहेर होती म्हणून, तरी पण शेव करून गेली.
हो हो, नाही शेवीनी केली ना.
नाही, शेवीने गेली.
तुम्ही घेतली?
शेवीने गेली.
केली शेव केली.
हॅलो.
<laughs>
मी केली बरं शेव, मस्त झाली.
मस्त मस्त, एक नंबर झाली.
लई नाश्ता अंडा खाला नाही, काही झाले
Thank you, thank you.
चलो आता जातो
मम्मीला सगळ्यांना
ए खाल ना.
कार्यक्रमाला.
थोडासा.
म्हणजे
आणि तेजस भाऊ, तू जर नंतर ब्लॉग बघत असशील तर लेट माझ्यामुळे झालंय. माझ्या बांगड्या घालायच्या बाकी आहेत. यांचा फोटोशूट झाला, फोटोशूटमध्ये बांगड्या नव्हत्या, एवढी घाई झाली यांची.
एवढी काय झाली.
चलो आता मम्मीला घाई बघा, मम्मीने दरवाजा पण उघडला.
गाडीत घालू शकते. मग नाही, वेळेवर पोचायचंय, वेळ निघून गेलेली.
<laughs> चलो आता जातो पटापट. हो, वेळेवर पोचणं इम्पॉर्टंट आहे, आहे का नाही?
मम्मी रेडी, मम्मी रेडी आहे.
चला चावी घेतली.
Bye bye.
ताई बाय Bye. Bye bye.
भेटू आता 2 तारखेला नक्की या.
नक्की भेटू, नक्की 2 तारखेला.
2 तारखेला पूजेला.
हा हा हा, त्याच्यानंतर मग घरी गणपती आहेत, त्याच्या 4-5 दिवस अगोदरच भेटू काम करायला.
चालेल, 100%.
<laughs> Bye bye.
Bye bye. असती जा.
हा तर गाई चलो आता आता जातो आम्ही आगरी भूमिकन्या सन्मान सोहळ्याला, जो की आहे गोखले हॉलला.
बाय. गोखले हॉल,
कुठे आहे गोखले हॉल?
पनवेल महानगरपालिकेत.
ए मॅडम मॅप लाव, बेवंडी नाही.
ब्लू. विसरले का? विसरले का?
<laughs> किती गाड्या बघ.
घरत शेगाव उरण तालुका अध्यक्ष सन्माननीय वंदना गौरी, भूमिकन्या भूमिपुत्र संघटना अध्यक्ष सन्माननीय योगिता भगत, सन्माननीय वंदना पाटील, सन्माननीय सोमनाथजी कोळी, सन्माननीय अक्कासाहेब युट्यूबर, सन्माननीय Vikrant Patil युट्यूबर आणि सन्माननीय मधुकर राणे या सगळ्या मान्यवरांनी इकडे यायचं आहे आणि उद्घाटन संपन्न करायचं आहे. सर्व मंगल मांगल्य शिव सर्व नुसत्या नाती आणि त्याच नात्यातून पक्षी उडावं घेऊन दिव्य शक्ती, आणि हीच दिव्य शक्ती तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाची आहे. अर्थानं आपण मराठी असल्याची जाणीव निर्माण करून दिली ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं देखील आपण स्मरण करतोय आणि ज्योत खऱ्या अर्थानं आयुष्यामध्ये कायम तरळत राहावी हीच या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रार्थना करतोय, श्री गणेशाच्या प्रार्थना करतोय. सर्व मान्यवरांना विनंती करेन, उलवा रोड भाजप अध्यक्ष योगिता भगत, कामोठे महिलाध्यक्ष सन्माननीय वंदना पाटील, गायक कलाकारांमध्ये महाराष्ट्राचा लाडका कलाकार सोमनाथजी कोळी, तालुका अध्यक्ष शिवसेना पेण सन्माननीय रुपेश पाटील. आणि सध्या डिजिटल जमाना आहे, स्क्रीनवर बरीच लोक झळकत असतात आणि यूट्यूब हे खूप छान माध्यम ठरलेलं आहे रसिक प्रेक्षकांपर्यंत. काम उपस्थित सभी अतिथियों को कोटि कोटि प्रणाम, कोटि कोटि प्रणाम. या सगळ्या मान्यवरांना मी विनंती करेन की त्यांनी रंगमंचावर यायचं आहे, या व्यासपीठावर यायचं आहे आणि आपल्या खुर्च्यांचा ताबा घ्यायचा आहे. लागतो आणि हा योग खऱ्या अर्थानं भूमिकन्या सन्मान सोहळ्याच्या निमित्त तालुका अध्यक्ष शिवसेना पेण होऊन इथे उपस्थित सन्माननीय रुपेश पाटील, यूट्यूबवर झळकत असणारे यूट्यूब स्टार अक्का साहेब यांना देखील आपण सन्मानित करीत आहोत. सन्माननीय आत्ता देखील यूट्यूबवर म्हणून ज्यांची ओळख आहे विक्रांतजी पाटील यांना देखील आपण सन्मानित करत आहोत. त्यांनी पुढे यायचं आहे. यूट्यूबवर अनेक प्रकारच्या रील्स, अनेक स्टोरीज, त्यासोबतच शॉर्ट फिल्म्सच्या माध्यमातून प्रसिद्ध असलेले
सोमनाथ दादा, तसेच सरपंच व यूट्यूबर Vikrant Patil. मी इथे एक मला तेजस पाटील आणि एकविरा कला संस्था पनवेल यांच्या वतीने सांगण्यात आले की तुम्हाला इथे पुरस्कार आहे. मी या पुरस्काराची मानकरी ठरले. मला खूप अभिमान वाटतो त्या तेजसचा की जो आपल्या आगरी समाजातील मुलगा आहे आणि हा आगरी समाजातील मुलगा अनेक असं आपल्या आगरी संस्कृतीला पुढे घेऊन जाण्याचं काम करत आहे. तर
मला पुरस्कार मिळालेला आहे. आज मी माझं भाषण आवर्त घेते, कारण मी बोलायला लागले तर मला एक तास कमी पडतोय.
माजी नगराध्यक्ष सन्माननीय चारुशीला घरत यांना मी विनंती करेन की आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करायचं. सन्माननीय समाधान थोपेरकर, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, सन्मानित करतोय. चारुशीला घरत मॅडमच्या हस्ते आपण सन्मानित करत आहोत. सगळ्या आयोजकांनी उभं तर राहायचं आहे, पण प्रत्येकाला हा सन्मान देण्याची संधी आपण देत आहोत. सन्माननीय नीता पाटील, आगरी कोळी रेसिपी क्वीन, भिवंडीहून इथे उपस्थित. आपण आगरी कोळी रेसिपी पाक कला पद्धतीनं व्हिडिओच्या माध्यमातून घराघरात पोहोचवली याचा अभिमान आपल्या सगळ्यांना आहे आणि म्हणूनच भूमिकन्या 2024 या पुरस्कारानं आपण सन्मानित करत आहोत. तो सन्मान तुम्ही स्वीकारायचा आहे. सन्मान्य सीमा घरत यांना विनंती करेन की त्यांच्या हस्ते सन्मानित करायचा आहे.
पुन्हा या स्त्रीचा अभिमान असावा. नक्कीच स्त्री ही प्रेमळ आणि दयाळू असं व्यक्तिमत्व असतं, पण काटेकोर वसई उरण मेकअप आर्टिस्ट क्षेत्रात उत्तम काम युट्यूबर अक्का साहेब यांच्या हस्ते आपण देणार आहोत. उसरली पनवेल पोलीस कॉन्स्टेबल तेजस्विनी राजेंद्र भगत, एक स्त्रीला प्रेरणा देणारं एक व्यक्तिमत्व, आपल्या परिश्रमानं ही कामगिरी बजावत असताना आम्हाला अभिमान आहे, म्हणून सन्मानित करतो भूमिकन्या 2024 या सन्मानानं. पुढील सन्मान मूर्ती आला पाहिजे मंडळी, हा सन्मान प्रत्येकाला मिळत नसतो. या स्टेजवर येण्याची जागा आणि तो अभिमान प्रत्येकाला मिळत नसतो आणि म्हणूनच त्यांना त्यांचं कौतुक हे झालं पाहिजे. सौ प्रमिळा म्हात्रे विचुंबे पनवेल रायगडहून इथे उपस्थित आहेत, त्यांना सन्मानित करण्याचा योग. भक्ती पाटील चिरनेरहून इथे उपस्थित आहेत. यूट्यूब आणि इंस्टाग्राम या माध्यमातून अनेक व्हिडिओमध्ये काम केलेलं, स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करण्याचं काम केलं आणि म्हणूनच आपल्याला अभिमान आहे, म्हणून सन्मानित करतोय भूमिकन्या 2024 या सन्मानानं. कन्या 2024 या सन्मानानं सन्मानित करण्यासाठी तो सन्मान त्यांनी स्वीकारायचा आहे सौ वनिता दिलीप पाटील. पुढील सन्मान मूर्ती आहे कुमारी स्नेहल दयानंद पाटील, भूमिकन्या 2024 कुमारी स्वरगंधा सोमनाथ कोळी. अनेक मुलांना प्रशिक्षण देत आहेत, याचा अभिमान आहे. पण आदिवासी आश्रमशाळा साई पनवेल येथे 2023 ला प्रथम क्रमांक सन्मान मूर्ती आहे सन्माननीय सोनिया सुतार, बेलापूर नवी मुंबईहून. पुढील सन्मान मूर्ती आहे वैशाली म्हात्रे. यासाठी भूमिकन्या 2024 सन्मान देतोय तो म्हणजे सौ निकिता रुपेश पाटील. सन्मानित करत आहोत भूमिकन्या 2024 सौ सविता अभय पाटील अलिबागहून इथे उपस्थित.
त्या करतात, एकदम असे भूत बनवून टाकतात डायरेक्ट. ऑलरेडी आम्ही भूत आहोत, पण त्याचा अजून करत असतात त्या. खूप सुंदर असा मेकअप आहे त्यांचा. एकदा तुम्ही त्यांचा मेकअप सेमिनार बघाच.
मेकअप आर्टिस्ट आहात आणि या क्षेत्रात अनेक वर्ष त्यांची उत्तम कामगिरी आहे. अनेक मुलांना, अनेक मुलींना प्रशिक्षण देत असताना NGO चा आधार न घेता त्या कार्यरत आहेत, म्हणून अभिमान आहे. भूमिकन्या 2024 न त्यांना सन्मानित. मूर्ती लहान पण कीर्ती महान.
छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रतीक असलेले हे गड किल्ले आणि नक्कीच या टेबलवर चढून तिने हा सन्मान स्वीकारलेला आहे. अर्थात भूमिकन्या 2024 बाल गिर्यारोहक शर्वरी म्हात्रे.
मयुरी उतेकरने आपल्या रायगड जिल्ह्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजवलंय. रायगडची लावणी क्वीन मयुरी उतेकर. माझ्या संस्थेतर्फे मी रुपेश दादा, आकासाहेब, वनिताताई, Yogita madam, Vandana Gauri madam, Bhaskar sir, Somnath Koli दादा, राणेसाहेब, Vikrant Patil साहेब यांच्या हस्ते सगळ्यांच्या साक्षीने हा पुरस्कार देऊ इच्छितो.
या सन्मानानं सन्मानित करतोय मयुरी उतेकर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपल्या स्वबळावर आपली कारकीर्द प्रस्थापित करत असताना अनेक लटके झटके कार्यक्रमासाठी प्रसंगी.
पुढील सन्मान आहे साहिल म्हात्रे. साहिल म्हात्रे माझ्या दीपा पाटील साहेबांच्या गाण्यामधील कलाकार आणि मी एक अंकिता भोईर एक मेकअप आर्टिस्ट आहेत आणि एकविरा
मेकअप आर्टिस्ट म्हणजे जादूगार असतात. त्यांच्या चेहऱ्याकडे बघा, किती सुंदर चेहरा त्यांनी बनवलेला आहे. विनोदाचा भाग.
पुढील सन्मान आहे देव घरत आणि त्यांची टीम, सर्वांनी व्यासपीठावर यायचंय. गाण्याचं प्रमोशन आहे त्यांच्या. विराकीची कारल्याचे डोंगरारू पातू पांडवांचे वहिनी, कारल्याचे डोंगरारू पातू पांडवांचे वहिनीची. प्रीती गायकर यांचा सत्कार होतोय. पुढील सत्कार दोन शिल्लक आहेत. सगळ्यांना विनंती आहे की आम्हाला एक तुमच्या बरोबर ग्रुप फोटो काढायचा आहे, तर तुम्ही थांबाल का इथे फोटोसाठी? मयुरी मॅडमचा एक डान्स झाला पाहिजे.
<laughs> Thank you. So इथे सत्कार चालू आहे आणि इकडे खालून मला स्टेजवर कोण हसवतंय. आता इकडे बघ. <laughs> गाईज, मी हिनल ताईचा खूप मोठा फॅन आहे. मी मागे
बोललोस तरी मार खाशील.
मी <laughs> सॉरी सो इथे <laughs> थांब, आलो लगेच. हॅलो. सो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. Hello, big fan madam, madam big fan. अरे बिग फॅन बोलो. Thank थांब एक गुडू गुडू बिग फॅन, पंकज भाऊ बिग फॅन, ईशान दादा बिग फॅन.
म्हात्रे माझ्या अलिबागचा आहे आणि तो खूप छान भाषेचं नॉलेज असलेला, म्हणजे वेगवेगळ्या भाषा तो बोलू शकतो.
हा thank you thank you बोला ना.
म्हणजे आता मला इंग्लिश बोलायला जरा प्रॉब्लेमच असतो, पण एवढा छोटा मुलगा इतकं छान इंग्लिश बोलू शकतो, फ्रेंच बोलू शकतो, वेगवेगळ्या भाषा बोलू शकतो, याचं कौतुक आहे.
<laughs> का बिग फॅन आहे गाईज तुम्हाला माहिती नसेल तर मी सांगतो.
एकदा जोरदार टाळ्या त्याच्यासाठी झाल्या पाहिजे.
हिला कुठून
आणि सोहम म्हात्रे तुमच्यासाठी दोन शब्द बोलतो.
हिला मेसेज केला का मी तुझी स्टोरी ठेवतो, मेन्शन बॅक दे ना, तर भाव का ते.
मला वाटतं 10 तासान लाख काय व्ह्यू व्ह्यू गेल्यानंतर काय स्वतःला
असलेला फोटो तुमच्या समोर येईल.
धावून धावत एकविरा माऊली लय लेट, लवकरात लवकर या, लवकरात लवकर या.
हॅलो हॅलो, तुम्ही बाजूला वा तिथून. <laughs> शेवटी समोसा घेतला तेव्हा तिला बरा वाटला. <laughs>
ब्लॉग मध्ये मी दिसतच नाही जास्त आता.
ब्लॉग मध्ये तू पण दिसशील घ्या आता. <laughs>
तुम्हाला बघायला जा तेव्हा तू दिसशील.
हा,
नाही ब्लॉग बघतो दररोज, विक्रांताचे बघतो,
मी असते ना, आता एक 2 दिवस बाहेर होता.
ते विक्रांताचे दररोज बघतोय मी.
हा ना.
तू माझ्या स्वप्नातली राणी. <laughs> तर गाईज आता पनवेलचा प्रोग्राम आटपून आम्ही पोचलो वजिरा कोलीवाड्याला, जो की आहे बोरिवली जवळ. रेडी का?
वज्जिरा कोलीवाडा वज्जिरा.
वजिरा कोळीवाडा. आणि गाडीत काढलेली आहे मस्तपैकी झोप.
कोणी
मी झोपलेलो गाडीन.
झोपला असेल? मी तर
पप्पा मम्मी ना दीदी जागी होती.
कोण जागी होती?
<laughs>
दोघी जरा माझं सांगा. मी मनातून रस्ता बघायला सांगला खालच्या.
सो चला आता आम्ही पोचलो.
हा ट्रॉफिक आहे.
<laughs> आम्ही पोचलो आता. आणि इकडेच आपले काही युट्यूब फॅमिलीचे मेंबर पण थांबलेत. सो आल्याला डायरेक्ट त्यांना भेटूया आता आपण. सो सगळे थांबले तिथे. हाय.
मला नाही जमणार यायला, तर बोलते मम्मी आणि
सो चला आता जाऊया आपण आतमध्ये.
ही नाही
सो आम्ही पोचलो आता वजिरा कोलीवाड्यामध्ये. हे बघा. अच्छा, तुमचा स्टॉल आहे हा? अच्छा
गौराई माऊली म्हणून स्टॉल आहे आमचा.
अच्छा. सो इकडे पहिला स्टॉल आहे ताईंचा. तुम्ही मेन्यू बघा.
सुरमई मग
हा चला अजून
आपली डिश तिथे पोहोचली का लगेच?
सेकंड कर.
ए आत मिलो ए.
ओळखतेस का मला? कोण आहे मी?
आणि या ठिकाणी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थांचे पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित झाले, त्यांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
बोल मी कोण आहे? नाही का ग?
सो हा आहे जिग्नेशचा स्टॉल. हाय. सो इकडे पण भरपूर काय काय मेन्यू आहे. आम्ही थोडेसे लेट झालो आहे त्यामुळे मेन्यू बराचसा संपलाय. <laughs>
हे सगळे फ्रेंड्स आहेत माझे, हे सगळे भाऊ बिव.
हॅलो.
जिग्नेशचे मित्र आम्ही.
हा. <laughs> सो बाकी भरपूर सगळे स्टॉल्स आहेत. चला आपण फिरूया आता एक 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 स्टॉल. आणि हा स्टॉल आहे अक्का साहेबांचा. <laughs> हा, सो इथे कोणती कोणती डिश कुक विथ नीताने बनवलेली आहे? चल खोटी. <laughs>
जे फेमस आहेत विक्रांत पाटील आणि फॅमिली, Vikrant Patil आणि फॅमिली आपलं हार्दिक स्वागत करीत आहोत. या ठिकाणी आपण व्यासपीठावर यायचं आहे, अजून आलेली नाहीये.
सो आम्ही आता चाललो स्टेजवर बोलवलंय आणि सोबत आपल्या जिग्नेश आहे.
6 नंबरची पण पाहिजे, भले तो आयोजकांचा स्टॉल असेल ना, आम्हाला डिश पाहिजे. परिवार आपलं स्वागत करत आहोत. आपण इथे सरांच्या बाजूला बसायचं, अरुण पेदे सरांच्या बाजूला. अरुण पेदे सरांना संपूर्ण जगत ओळखते, कोळी गीतांचा बादशाह. आणि या ठिकाणी अक्का साहेब, युट्यूबवर अक्का साहेब म्हणून त्या फेमस आहेत, रील स्टार अक्का साहेब. आणि मी मंडळाचे अध्यक्ष, आपल्या आई जीवदानी मित्र मंडळाचे अध्यक्ष निलेश केणी, कल्पेश भंडारी यांना मी विनंती करतो, या ठिकाणी आपण भिवंडीहून एवढ्या लांबून आलात, खरोखरच खूप खूप धन्यवाद. आपल्यासारखी मंडळी या ठिकाणी येतात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. आपले हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. हॅलो, सर्वांनी जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. विक्रांत पाटील आणि परिवार यांचा कुटुंबाचा सत्कार निलेश केणी, मनाली केणी यांच्या हस्ते होत आहे. खरोखरच आपण या ठिकाणी भेट दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सो इथे कुकिंग कॉम्पिटिशन आहे आणि या काही स्टॉल्सच्या डिशेस आहेत इथे. सो आता त्या टेस्ट करून सांगायचं कोणती डिश कशी आहे आणि त्यांना 1 ते 3 नंबर्स द्यायचे आहेत. सो या बघा, या सगळ्या डिशेस रेडी झालेल्या आहेत. सो इथे आम्ही डिश टेस्ट करतोय, सगळ्या डिश आहेत इथे.
आजच मला रेसिपी क्वीन म्हणून भूमिकन्या सन्मान 2024 भेटलेला आहे आणि thank you so much Tejas Patil याच्यासाठी.
मग तो thank you तिकडे बोला जा ना.
आणि तेच आज मला हे टेस्ट करायला भेटलं.
<laughs> टेस्ट करायला मिळत आहे. सो इथे डिश आम्ही टेस्ट करून बघतोय कसं लागतंय. सो इथे सगळे डिश टेस्ट करून झालेले आहेत, नंबर्स पण दिलेले आहेत. आता थोड्याच वेळात नंबर्स अनाऊन्स होतील. आता पान खायचं, पान कुठे? हा, पान खायचे आता. <laughs>
त्याला नंबर थोडी आहे, जाताना खायचं घरी जाताना.
हा. <laughs>
मुंबईकर सी फूड कॉर्नर यांना तृतीय क्रमांक मिळाला. जवळ टेस्टी सिम्पली टेस्ट गुड.
दुसरं पारितोषिक आहे स्टॉल नंबर 2, पोळ्यांचा किनारा. दुसरं पारितोषिक. Presentation taste good, overall taste good, पोळ्यांचा किनारा. खूप खूप अभिनय. फर्स्ट प्राइज कुठल्या स्टॉलला मिळाला आणि कोणाला असेल ते अगोदर गेस करा, त्यानंतर मॅडम सांगतील.
पण एकच नंबर आहे. अनाऊन्स करायचं काय?
करा करा, आता जास्ती लांबवू नका, करा करा.
राहू दे, जे अनाऊन्समेंट करतात ते अँकरिंग करतात तेच करतील.
आणि prize goes to stall number 1, Ekvira caterers.
So हे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो, हाय कर दीदी. इकडे मम्मीचा फोटोशूट चालू आहे. आम्ही बसलो इथे, सगळ्यांना मोहितो दिलेत. ती दाखव, टेस्ट दाखव तुझ्याचा.
यांचा सत्कार करण्यात येतो.
हावरी तरी कावरी आहे.
2 वर्ष झाले ते आम्हाला चांगलं मार्गदर्शन सहकार्य करत आहे. त्यांचे आम्ही शतशः ऋणी राहू.
संपला लगेच दीदी तुझा.
धन्यवाद किरण किरण वैद्य.
चल चल, मग तिला काय देते मम्मी, ती संपविल एक ग्लास मग. आणि ते श्रुतीची मम्मी पण आली आहे. हॅलो, श्रुती नाही आली? ओहो. <laughs>
भारी आहे.
सो इथे जेवण आलेलं आहे ताईंकडून.
बोलू अच्छा.
हे कोणी बनवलंय?
हे ना मम्मीने आणि माझ्या सासूने बनवले.
अच्छा. <laughs> दोघी इथे नाही आहेत ना आता? आहेत ना? अच्छा, लांब आहेत ना, लांब आहेत, त्यांना आवाज नाही जात ना. मी बनवले सांगू शकता तुम्ही. <laughs> हो हो हो. सो हे बघा डिश आलेली आहे, मस्तपैकी ताव मारो.
अरे खायची गरजच नाही, बघतानाच तोंडाला पाणी आलं म्हणजे जामच भारी असेल.
<laughs>
मी माकली ना वरती उचल माकली.
स्टॉल नंबर 8.
स्टॉल नंबर 8.
8.
दोन्ही पण हे पण छान होतं.
काहीच बऱ्याचशा निरखून बघितल्यानंतर मला समजलं की हा पापलेट छोटा आहे.
काय आहे? अरे प्लेट आता उचल,
दे ना पापलेट,
उचल तर मुखात पापलेट उचल. हा बाई गरम आहे.
तिकडे माकवशील.
बाई गरम उचल. माझा हात माकूल अरे बघ.
दे ना पापलेट. <laughs> टावरी दे माझा पापलेट इकडे. बाबा गरम ग. हा दे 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 पापलेट. नाही दे, सॉरी दे, सॉरी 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 दे. हावरी दीदी इन शेपटी खाली बघ मम्मी.
आवरा खाशील का? आवरपणा करते. हाय
खा बिंदास. बघ ना याला बोलतात जीव.
पप्पा लगेच आले. पप्पा जुगाड.
एकच भरवाचा, एकच आपण खावाचा. गाईज हा माझा ताट आहे, हळूहळू संपतोय. आणि दीदी आता काय पापलेट मला देते. तो असा उंदरा नको आता, उंदरासारखा कुरतडले त्याला. खा, संपत नाही तर तू खाते घेतला कशाला दे. घ्या बाप्पा, तुमच्यावर पण जीव आहे ना माझा. मग सो इथे बनवलेला आहे
म्हणजे कसं बनवताय?
विनेगर मध्ये कोलबी.
कोलंबीचा लोणचा ना.
हा, कोलबीचा लोणचा.
खायलाच लागल.
कोलबी असते ना कोलबी, ती धुवून या लिंबू हळद ना मीठ मारायचं, हे करायचं ना, ती तलाची तेलामध्ये न मग आलं लसूण विनिगर वाटण विनिगर मध्येच वाटायचं, पाणी नाही टाकायचं.
शेजवान मध्ये बनवतात.
पाणी नाही टाकायचं.
नाही, बिलकुल नाही.
सो आम्ही आता ताईंकडे आलो, जेवण वगैरे करून झालं, ताईंकडे आलो. आणि तेवढं सगळं खाऊन पण आता इथे आईस्क्रीम आणि हलवा आणलाय ताईनी. ताई पोटात जागाच नाहीये आता. <laughs> जागा एकाच ठिकाणी, एकाच पोटात आहे. पप्पांच्या <laughs> सगळ्यांना दीदीच्या वाटतंय, कारण सगळ्यांनी बघितलं दीदीला खाताना तेवढं. सो
मी पण 40 ग्रॅम खाते रोज.
हो, <laughs> एका घासाला 40 ग्रॅम खाते असं. <laughs> चला बाय बाय, भेटूया परत, नक्की नक्की भेटू परत. <laughs> चला बाय बाय.
बाय बाय करता.
चलो आता आम्ही आलो श्रुती. कुठे आलो आम्ही? कुठे आलोय सांग? <laughs>
सांग.
श्रुती आत्याकडे. तू कुठला आहे? कालवारचा आहे का गोराईचा आहे? आता कालवार बोलला तरी बघतील, गोराई बोलला तरी बघतील. कुठला आहे सांग तू? कालवार. <laughs>
मारतील तुला.
तू कालवरच आहे, चल म्हणे तुला कालवर.
नाही, तो आता झोपला ना. तुझं नाव सांग मला. सांग सांग.
माहीर.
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 अरे नाही, सो माहीर जेव्हा झोपेल ना तेव्हा मी माहीरला कालवारला नेणार आहे. झोपल्यावर नाही ना? हा, तू झोपला का तुला कालवारला नेलाच समज.
न उठल्यावर?
उठल्यावर कालवारला उठेल तो.
स्कूलला सुट्टी.
नाही नाही, स्कूलला सुट्टी नाही, त्याला स्कूलमध्ये पण तिकडेच टाकणार. एक तर कालवारला नाही तर महाबळेश्वरला.
हॉस्टेलला पाठवायचं माहीरला.
चालेल ना?
मग मस्त.
अरे मस्त, उलट तिकडे मजा असते.
स्वतःचे कपडे स्वतःच धुवायचे, स्वतःचं ताट स्वतःच घासायचं.
मार खायचं.
नाही, सकाळी सकाळी ना, रोज सकाळी उठवताना फक्त एक दोन फटके मारतात बस. बस.
नको, माझी स्कूल चांगली आहे, सांग स्वामी इंटरनॅशनल.
नाही, मग तो बोलत नाही ना, त्याला बोलता येत नाही.
नंतर परत प्ले ग्रुपला जायला लागेल.
परत तिकडे जायला लागेल.
प्ले ग्रुपला.
असं काय नाही, इथून जिथे काढतात तिथे तिकडे घेतात.